भिगवण राशीन रोड ते उड्डाण पुलापाशी आहोत. मला सांगा, या पुलाचं काम कधी सुरू झालं आणि कधी संपलं? आणि या ठेकेदाराने आज तुमच्या शेतकऱ्यांचा ऊस निघायला त्रास होतोय, साईड पट्ट्या भरलेल्या नाहीत, काय सांगा?
2013मध्ये या पुलाचं भूमिपूजन झालं आणि आज जवळजवळ 11 वर्ष झालं. 11 वर्षामध्ये पूल फार दीर्घायुने तर काम झालंच, परंतु शेतकरी साईड पट्ट्या हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज जवळ बघितलं तर 60 ते 70 शेतकरी ह्या सर्वच रस्त्याला त्यांची शेती असून आज रस्ता फक्त 10 फुटाचा झालेला आहे आणि साईड पट्टी एक 3.5 ते 3.25 फुटाची करतो म्हणल्यात. जवळजवळ वेळोवेळी सुर्वे साहेबाला भेटलो किंवा शेतकऱ्यांची वाहनं दुसरं वाहन बसत नाही आणि जर शेतकऱ्यांनी काय करायचं, परंतु ती नुसती सांगतात आम्हाला की आम्ही ती करून घेऊ, त्यांना आम्ही सांगू, परंतु त्यांनी या कामावर दुर्लक्ष केलेलं आहे. आणि म्हणून आज जवळजवळ 4 वर्ष झालं. ह्या 4 वर्षामध्ये शेतकऱ्यांची वाहनं इथं पलटी झालेली आहेत आणि पलटी झाल्यानंतर शेतकरी दगावण्याची शक्यता आहे, जनावरं दगावण्याची शक्यता आहे. आणि ह्याच्यामध्ये गैरव्यवहार झालेला असं माझं स्पष्ट मत आहे की ह्या सर्व्हिस रोडचं साईड पट्ट्याचं बिल त्यांनी काढलं आणि बिल काढून संगनमताने त्यांनी त्याचा ती विल्हेवाट लावलेली आहे आणि अपहार झालेला आहे. आणि असा जर अपहार झाला तर शेतकऱ्यांनी काय करायचं? आणि सर्व्हिस रस्त्याचा प्रश्न फार गंभीर आहे. आज एक दिवस नाही, जवळजवळ 4 वर्षाचा प्रश्न ह्यो. अनेक वेळा सुर्वे साहेबांना भेटलोय, त्याच्या अगोदर जोशी साहेबापासून आम्ही सांगत आलेलो आहे. पुण्यातल्या साहेबांना सुद्धा मी बोललो, परंतु पुण्याचे साहेब सुद्धा म्हणले मी त्यांना लगेच सांगतो आणि करून घेतो. एवढे नुसत्या थापा चाललेल्या आहेत. तर असा जर गलथान कारभार जर शासनाचा असेल तर शेतकऱ्यावर फार मोठा अन्याय आहे. आणि हा अन्याय जर दूर करायचा असेल तर आज मीडियाकडे आम्हाला जावं लागलं आणि मीडियाच्या मार्फत आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आणि उद्या आम्हाला भविष्यामध्ये लवकरात लवकर न्याय मिळावा ही आमची विनंती आहे.
या रस्त्यासाठी, हा रस्ता देखभाल दुरुस्तीसाठी आणि कामकाज पाहण्यासाठी चौधरी साहेबांकडे हा रस्ता आहे. तर चौधरी साहेबांकडे आम्ही सुद्धा पाठपुरावा केला, विचारणा केली, ते इथं येऊन पाहून गेले, पण काहीच करत नाही. ह्या अधिकाऱ्याबद्दल काय सांगता तुम्ही?
अधिकाऱ्यांच्या बाबतीतच आता जी बोललो ती अधिकाऱ्यांचं कामावर दुर्लक्ष आहे. चौधरी साहेबांनाही आम्ही बोललो आज तर ती तिकडे फिरतच नाहीयेत. आणि वास्तविक बघितलं तर या पुलाचा एवढा मोठा पैसा आज कॉन्ट्रॅक्टला मिळालेला असून आज त्या पुलावर जे सुशोभीकरण म्हणून लाईट टाकायची म्हणजे ते लाईट कुठं त्यांनी उपलब्ध केलेली नाहीये. त्यामुळं अंधारचा फार मोठा ह्या ठिकाणी अनेक संकट येतील असं दिसतंय. त्याच्यामुळं आज चोऱ्या माऱ्याचा प्रश्न सुद्धा, कारण इथं लाईट नसल्यामुळं आणि पुलाच्या आडबाजूला अनेक घटना घडू शकतात, घडलेल्या आहेत, परंतु यांनी त्याच्यावर दुर्लक्ष केलं, हे आमचं ठाम मत आहे.
आपण आता डिक्स येथील रहिवासी आहात. भिगवण राशीन रोडवरती हा उड्डाण पूल झाला आहे. हा उड्डाण पूल उड्डाण पुलाचं काम 2 ते 3 वर्ष झाले त्याचा झालेलं. या ठिकाणी साईड पट्ट्या भरलेल्या नाहीत. काय त्रास होतो नेमका?
संप शंभर पवार. आम्हाला रस्त्याला ट्रॅक्टर निघत नाही, रस्त्याची अडचण आहे आणि इकडं साईड पाट्या भरल्या नाही.
अजिबात साईड किती वर्षापासून भरलेल्या नाही?
अजिबात साईड पाट्या भरल्या नाही, ऊस निघत नाही. 3-4 वर्ष झालं रस्ता आमचा ऊस जात नाही, ऊस पलटी टेलर होते.
टेलर पलटी होते. मग इथं ते देखभाल दुरुस्ती त्याची 5 वर्षासाठी आहे असं सांगितले साहेब अधिकाऱ्यांनी. तर तिथं काय काय देखभाल दुरुस्ती यांनी केली?
नाही, काय केलीच नाही, दुरुस्त केलीच नाही.
साईड पट्ट्याच बिल भरल्या नाही.
नाही, साईड पट्ट्या भरल्या नाही, काय नाही.
बरं. काय सांगाल तुम्ही आता इथं साईड पट्ट्या भरलेल्या नाहीत?
रस्ता चांगला नाही अजिबात. दगड ही आहेत साईडने सगळी पडलेली.
साईड पट्ट्या भरल्यात काय?
नाही, नाहीत भरल्या.
किती वर्ष झाला हा त्रास आहे तुम्हाला?
4-5 वर्ष झाला.
4 वर्ष झालं त्या त्रास आहे.
म्हणजे रस्ता झाल्यापासून.
रस्ता झाल्यापासून.
तुम्ही काय करता आता ऊसाचे ऊस काढायचा म्हणलं शेतातून?
डबल डबल ट्रॅक्टरने ओढून काढावं लागतात. जोरात ओढले तर टायल्या पलटी होत्यात.
साईड पट्ट्या तुम्हीच भरल्यात का त्यांनी भरल्यात?
ते आम्हीच भरले ह्याचं काढून रस्त्यापुरतं.
रस्त्यापुरतं.
हा, बाकी सगळं तसंच ठेवलं त्यांनी.
आता साईड पट्ट्यासाठी तुम्ही संबंधित विभाग असेल किंवा ठेकेदाराला असेल, काय मागणी बोलणी काही केलते का? काय तुम्ही त्या सूचना विचना काय केलते का त्यांना?
नाही, त्यावेळेस केलं त्या, पण परत काय त्यांची ना आपली गाठ भेट नाही अजिबात.
साधारणतः सूचना केलेली त्यांना किती किती दिवस झाले, किती महिने काय साधारण?
तरी 2 वर्ष होऊन गेले.
2 वर्ष. 2 वर्षानंतर तुमची काय भेट त्यांची काय?
नाही नाही, काय नाही, भेट नाही, काय नाही.
ते ठेकेदार किंवा कोणी असणे ते देखभालीसाठी इकडे येत असतील की काय?
नाही, कोण येत नाही.
आतापर्यंत काय?
कोणच आलंच नाही, गाठ नाही, भेट नाही कोणाची, काय नाही.
मग आता तुम्हाला संबंधित प्रशासन असेल किंवा ठेकेदाराला असेल, काय आता तुमच्या ह्या बातमीच्या माध्यमातून काय तुम्ही आव्हान काय करायचं तुम्हाला आता?
काय मागणी करणार?
काय मागणी?
काय दुरुस्तीसाठीच मागणी करायची.
साईड पट्ट्या भरल्या.
साईड पट्ट्या भरल्या पाहिजेत. इकडची गहाण गुण येडाबाबळी हे आहेत कडच्या, त्या काढल्या पाहिजेत.